अवचितवाडी.
आता पाण्यामुळे मुगाचं अवघड झालं. हा राम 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 राम.
राम राम. बसू का काय मधी?
बस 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 बस.
लयच अन्न बगल्याला चिटकून वा, लय बी नका अंतर ठेवू, थोडे चिटकून बसा आमच्या बी बागलाला का deputy च्याच बागलाला.
अरे या अण्णा या, त्याला खेटून बस, त्याच्या मांडीला खेटून बसा.
काय करत आहे हे सदा भावाला का झालं सुरू होत त्याला.
अरे सदा भाऊ, तुझी जागा आमच्या मध्ये नाही, इथे इथे हृदयात, पण तुला कळा ना ती जागा कुठे आहे बरं का.
हृदयात हे काय तिला मुक्तात्मक करिता का काय वरची वर जागा
नाही नाही, तू लवकर जाणार नाही, तू अजून 10-5 घालशील गावातली, तसं जाणार नाही.
स्वभाव संशयी ना, त्यात बदल नाही होत याला का
नाही, संशयच नाही.
संशय नाही, स्वभाव असा बोट लावायचा आहे.
बोट लावायच ना चांगल्या कामाला मी सहकार्य केलं ना तरी शेंडा deputy आणणार.
झाले व्यवस्थित चालले ना?
हा चाललंय.
लय डिप्रेशन मध्ये दिसलं दिसतो रे असं. काय विचार करतो एवढा?
काय नाही आपलं असंच.
नाही पण चांगलं झालं तुला सांगतो, गावात उपक्रम राबू झाला, दारू बंद झाली.
कायच?
आपलं तर काय नव्हतं, कवा मवा घेतली तर घेतली, नाही तर नाही बी, आहे की नाही?
हा चांगलं झालं. चल जाऊ का मग?
का रे फार नाही येत का?
हा नको आता, थोडा बोरच झालोय मी आज.
आता ती सवय आहे ना, त्याच्यामुळे तुला आता नाही. पण चांगलं आहे, चांगलं आहे.
हा
आपलं गाव आदर्श गाव होतं, येडाय काय मग.
हा
deputy नी सदाभाऊनी सगळ्यांनीच मनाव घेतले.
ते घेतीन येऊ मनावर.
काय आईला असं का वागतोय ह्यो?
हे काम चांगलं केलं, दारू बंदी गावात झाली, तू आम्हाला विरोध केला नाही चांगल्या कामाला, आम्ही या बाबतीत मानतो तुला.
पण मला काय वाटत होत, हे अन्नासारखे थोडे म्हातारे कोताऱ्यांना खोकल्याचा त्रास असतो, शिप शिप घेऊन द्यायला काय अडचण नव्हती.
ते कोणला अडीले आम्ही, म्हाताऱ्या कोताऱ्यांना जर समजा लागली तर औषधं ती घरात प्या ना.
हा
हे कमून बंद केली मला सांग, गावात किती भांडणं वाढली होती.
हा हा
हा लेकरा बाळांचे लोक जपत नव्हते, रोज येऊन भांडणं,
घरात भांडणं,
हा
हा नवरा बायकोचे भांडणं, रोज शिव्या गाळ्या.
नवरा बायकोचे भांडणं, काय ते.
ते आहेत चार पाच टगे असतेतच, वास सोडीत फिरतेत गावात.
आला आहे का लाभधारक आला?
आता काय झालं?
नाही नाही, त्याने पण नाही बरं का, मला दिसला नाही, नाही दिसला.
नाही बंद केली, बाहेर घेऊन येत असन.
ते बंद केल्यापासून ना, बंद केली, बंद केली, बंद केली. त्याचं कसं होतं
पण मला काय म्हणायचं deputy, जाऊ द्या, गावात बंद झाली, हा गावात बंद झाली, फाट्यावर बंद झाली, पण समजा एखाद्याने बाहेर घेतली हा आणि घेऊन आला तर काय अडचण नाही ना, पोटातल्या पोटात राहील ना ती.
हा
नाही तर मग समजा बाहेरून आणली बाटली घरात
त्याला.
श्यामा श्यामा ही परवानगी काहीच आमच्याकडून काही परवानगी नाही मिळणार.
बसला प्याला तर चालेल ना.
काही आयडिया लोक काढू बरं का तू भाऊ काय? अरे आमचं गाव आदर्श करायची धडपड आहे ना, सदाभाऊ सामील झाला या चांगल्या उपक्रमात.
सगळं खरं झालं. तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तरच दिलं नाही, परत विचारू का?
हा इचर इचर
मी काय म्हणतो अण्णा, आता ह्या पा गावात बंद आहे, फाट्यावर बंद आहे, पण मी जर बाहेरून बाटली घेऊन आलो गावात तर काय अडचण?
अरे तू येडा झाला का काय? गावातली दारू बंद केली म्हणजे गावातली दारू बंद झाली, बाटली कशाला घेऊन येतो? आणि तू जर बाटली घेऊन येताना गावात जर कोणी पाहिलं, आपण जी कमिटी नेमलेली त्यांनी जर बघितलं तर तू हे बडीणार ना मागून.
हा
हा, नको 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 नको,
हा, आणि तू आधीच गोरट्याला आहे, तो बडील्या बरोबर लाल होणार.
काळे निळेच. हा तो वर वळ आहे
हा काय नाही, तो याच्यावर वळ लगेच ओळख
बाटली नको, बाटली नको, गावात बाटली नको.
ना. हा हा
नको. हा
मी काय म्हणतो, जर मी बाहेरून पोटात टाकून आणली तर काय अडचण आहे?
अरे याच
चालेल ना.
अण्णा, हे पेणारे येतात, आपण किती विरोध केला तरी हे करणार आहेत. फक्त तू पोटात टाकली ना, फक्त ओठावर आणू नको. तो ओठावर आणली का तो ओठावर टोला आम्ही बचला.
हा हा
हा, ते तुला काय गपचिप करायचं तर गावात फक्त दिसलं नाही पाहिजे की दारू आहे म्हणून.
होय, मग काय उपयोग आहे,
हा हा,
काय माझ्या काय तिकडं झक मारायची, तिकडं बाहेर येशीच्या पार शिवाच्या बाहेर, गावाच्या आत यायचं नाही.
मजा काय मग. मग मी काय म्हणतो, येशीच्या बाहेर पिऊन आपलं पडलं तर चालेल ना तिकडे.
तो काही झालं तर पेण्याचं बोलतोय. अरे आम्ही नको म्हणतोय.
ए तू बंद कर बरं आता, पियाच्या विषयी घेऊ नका परत. आपलं दुसरं चाललं होतं, दुसरंच चाललं.
आमचं सगळ्यांचं नियोजन झालंय श्यामा, गावात कोणी पिऊन यायचं नाही, दारू आणायची नाही, काहीच चालणार नाही. आणि जेव्हा आदर्श गाव संकल्पना डोक्यात आली, सदाभाऊ सारखा माणूस पण आमच्या बाजूने आहे आणि गाव चांगलं होत असेल ना तर काही खोडी करायच्या नाही बरं का.
हा, नाही नाही, चांगलं आहे ना, चांगलं
अरे ऐका जरा, चांगलं चांगलं प्रयोजन यांच्या डोक्यात आलं, एक एक स्टेप पुढे चाललोय आपण.
आहे. हाय,
आणि हा बघ, आता चांगला निर्णय झाला ना, त्याला खोडा घालायचा नाही साधा.
हा
काय?
नाही नाही,
नाही नाही नाही.
हा बस.
पुरस्काराची रक्कम काय आहे?
हा
हा अय तिला तुलाच आणून देऊ, फक्त आधी नीट नीट नीट
हा,
मग आता मग मोठा वाटा आमचाच राहणार आहे ना.
लाईनीत चाला. हा हा
मग
आधी दारू सोडा आणि मग पुरस्काराचं बघा.
हा
आधी फक्त मनापासून निर्णय घ्या, गावात नाही बाहेर बी पिऊ नका.
आधी आहे ना बाटलीत नाद सोडा आणि मग हळूहळू बाई बंदी करू आपण. बाईचा बी नाद नकोच तसा.
ते नाही आपल्या गावात जास्त ते नाही
आईला तुला येडा आहे बाबा तू, ते दारू सोडू दे त्याला आधी.
नाही ना नाही ना. हा हा
दारू नाही, फक्त आपले तसे चांगलं गाव आहे,
तर
चला
पण थोड्या
साहेब
चला, बरं झालं गाव दारू मुक्तीच्या वाटेवरती चालू झालं.
थोड्या 2-3 खोडी
चला हे जाऊ का रे?
अहो 2 दिवसात शांतता आहे.
चला चला.
आठवड्याभराने आनंदोत्सव साजरा करू आपण. हा
हा हा हा
आनंद उत्सव थोडी थोडी अण्णा चला.
अण्णा हा मी त्या तात्याची वाट बघत बसलो इथं.
हे अरे ठीक आहे, इकडं काय ह्याला आला येऊ मला पाहायला आला का काय झाले या गो घे. ये. ये.
ए,
आयचं भुसकट तोंडाच्या ठीक आहे, आता नसतो तू येत इकडं मग. हा चल.
अरे तम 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 ठीक आहे, काय झालं? कमू घाबरला?
अण्णा तिथं रजीवाला माणूस बाबू.
कुठं कुठं? हा हा बेदरू नको जा, मी पाहतो, मी पाहतो काय पाहतो काय झालंय कुठं.
मजा नाही.
कायला घाबरला कायला गाडी ठीक आहे, काय कळत नाही बघू त्याला काय झालं. कुठं काय इथं तर काही नाही, काय इथं तर काही नाही. ते पोर घाबरलं काय गाड्या इथं तर काय नाही. अरे देवा, अरे सदा, अरे तिथं घाबरलो बापू. अरे रगुंडा तोंड पांढरं होतो भूतावाली भाऊ, मला तो घोरमाड हे सदा तिथं.
कुठे कुठे कुठे?
अरे ते समाचार भाऊ मग फेटाय तिथं वान आहे तिथंच पडे गेले.
हा भाऊ, तुम्हाला सपान पडला असेल, भ्रम झाला असेल.
अरे अरे नाही साधा शपथ भाऊ, आपली जो घाबरलो भाऊ, गाळच उडाले. हे सदा वान आणि फेटा तेवढा.
तिकडे आहे ना हा फेटन दगड घ्या दोन. कुठे काय अण्णा, इथे चप्पल आणि फेटा सोडून गेले उगाची उगाच. कुठे? हे?
सदा भाऊच मी पाहिलं.
गावात फिरतच असतो तो सारखा इकडे तिकडे, जरा निवांत आराम करायचा ना जराशी थोडा.
लय व्हायरल काय कळा ना मला असं गाव.
सध्या हे सात बी चालू आहे जराशी थोडं. काय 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 झालं?
काय काय झालं
अरे काय रे, काय अरे काय काय झालंय?
अयो वाचलं वाचलं, देवाचं नाव घेऊन वाचलं.
अरे काय झालंय काय?
अगं बाया बाया बाया,
अरे पण काय सांगा ना, काय झालं?
लई डेंजर भूत आहे आपल्या मसन वाट्यात.
कुठं बसून वाटत?
अगं बाया,
अरे भूत कशाच आहे?
अरे भाऊ रग पांघरलेली तो पांढरं आणि वागळवाली आयुष्यात नाही पाहिलं असं भाऊ आपण तो.
तोंड पांढर. अयो
अरे पण तुम्ही गेलते कशाला तिकडे?
अहो हा माझा फेटा राहिला होता, म्हणलं एका दगडात पाणी पाहिजे तो.
आणि मला डिग्या मला बोलून मी गेलो भाऊ, ते डिग्या घाबरलं म्हणून मी गेलो
दिघ्या घाबरला आमचं.
हा त्याच्या पायाला लागले लई. अगं बाय
दिग्याला आधी दिसलंय, मग अण्णाला दिसलंय, मग अण्णा सदा भाऊला घेऊन गेले.
अहो बरं तुम्ही जरा थांबा, एवढे घाबरू नका, लगेच भूत मागे येत नाही. मला सांगा नेमकं काय घडलंय?
अरे हो, त्या डिग्या मला मानला म्हणून मी गेलो त्या मसानवाट्यात. तो मंगळवारी भूतापेक्षा वाईट, हाडोळीपेक्षा वाईट. आणि मी घाबरलो, बाबा पेटा पडा वाना पडा, जीव वाचून आले मी तोरानो दोनदा पडलो मी.
तुम्हाला दोघाला दिसले का?
दरोडे खोराला भेट नाही पण भूताचं लय भ्या वाटत. हे बघा मग अंगावर काटा आलाय.
अरे कोणीतरी येडा बेडा असेल राव, तुम्ही बी ना लय येडे येत.
मी काय म्हणतो, चला ना आपण जाऊन त्याला झोपतो मग लगेच.
बरं एक काम कर, एक काम कर, असे सगळे गेल्यावरती येणार नाही. तू एक काम कर, कोणतरी आधी पाठव आणि आपण काय करू, बरोबर साईडने जाऊ. ते एकट्याला घाबरायला जर कोणी येत असलं तर बघू आपण,
हा तुझं.
हा एका एकाला बघून येईन.
आहे की नाही?
हा
हा सगळे जर गेले तर येणार नाही ती.
हो पण आता दिग्याला माहित झाले, सगळ्याला माहित झाले, आपण आता गावातून कोणाला पाठायचं? अशी व्यक्ती लागेल की ज्याला ते भूताचं म्हणायचंच नाही काय आपण, आहे की नाही?
आता गावात व्यक्तीला कमी आहे का कोणी बी आण ना.
हो Sugandha ला पाठवू का?
बरं आण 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 ना, आण ना, आण येत असलं तर.
हा आण वाघ.
मी तिला सांगतो, मी गुलाबजामुन घेऊन येतो तुला खायला, ये तिथे.
अरे गुलाबजांबू मसून वाटत खायला कोणी येईन का? तुझ्या दातावर आणले पाहिजे गुलाबजांबू. अरे सांग काहीतरी रील बिल बनवायला म्हणून.
डिग्याचा फोन दिसतोय यो.
हा बंद कर बंद कर बंद कर बंद कर.
डिग्यानी फोन केलाय काय हा.
तू एक काम कर, करतस आम्ही जाऊ.
मी Sugandha ला सांगतो रील काढायला तिथे ये, निवांत जागा आहे तिथे करतो मी, आणि तुम्ही या तिथं.
हा हा आणि एक काम करा, तुम्ही घाबरू नका आता, माझ्या बरोबर चला, काय होत नाही. चला तुम्ही चल चल, काय होत नाही एवढ्या भूतक येत.
चला चला, मी Sugandha ला घेऊन येतो तिथं, तिला पाठवतो.
अरे ये बाबा ये जाऊन पटकन चल.
फेटा वाना भाऊ.
हा आणू फेटा, फेटा आणू, चला.
बाई Sugandha इकडं कशाला आली? अरे जाल्या डोकं चालव, तू गावात तुला भेटलं नाही ना म्हणून ती इकडं आली. आयला बाई संग जर बोलला नाही ना जाल्या, बाई नाराज होईल. बोलवा.
अण्णा वना सदाच्या साईडने.
नको भाऊ deputy, ते सदा घाबराटे. मी तुझ्या संगच राहू दे मला रे.
हा मागाशी माई पार पिवळी व्हायची वेळ आली होती, तुम्ही फेटा टाकून पळाले आणि मला नुसतेच हात करीत ते सांगायचे ना मोठे माग.
तीच पॅन्ट घालून आले काय, पिवळी झाली.
हे झाली होती असती असती म्हणलं.
अरे गप्पसा ना, गप्पसा गप्पसा गप्पसा.
खरी येत आहे शामराव पण मला इथं आणून बसवलं नुसतं. किती
काय वहिनी,
काय झालं भाऊ? तोंड का बरं पांढरं झालं?
आपलं असंच झालंय तोंड पांढरं.
येतो आपला पत्ता यो.
अहो ते
काय आयो
अहो काय झालं? अहो अहो झालं काय?
झाली ना. ए ए नाला का कमून लोक घाबरतो रे तू?
का रे?
अहो काय झालं सदा भाऊ?
काय झालं? याने पार गाव हे ठेवलं ना,
काय
अरे तू येडा आहे का काय? गावातल्या लोकांना कम घाबरत होता.
मी कुठं घाबरीत होतो deputy?
अरे ती शाल घेऊन काय मसर वाटायची होतं रे.
आहे मान, तुम्ही ते बंद केलं का नाही हे?
हा
आणि मग ते बंद केलं तुला इकडे काय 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 आलं तुला?
काय झालं म्हणजे मला 90 घातल्याशिवाय होत नाही deputy. मी जर 90 पेलो नाही ना मला असं असं होत.
असं असं होत.
हा, म्हणून मी दिवसा इथे यायचो, आपली 90 मारायचो, मस्त झोपायचो, संध्याकाळी आपलं बिस्तर उचलायचो आणि घरी यायचो.
बघ सदा आयले या पिणाऱ्याच्या, आपण गावात दारू बंद केली, याने इकडे येऊन भूताबरोबर खेळ प्यायला लागला. अरे भूताला सरी सोड, गावात बी जगू दे ना, ह्या लोकांना तरी राहू दे व्यवस्थित.
अहो deputy, मला काय म्हणायचं, भूत संध्याकाळी असते, मी दिवसा.
हा
deputy
संध्याकाळी नाही भाऊ, तो यासारखं गावात भूतच नाही, जगात तर भूत नाही तर, पण ह्यो एवढं भूत. अरे हे माणूस पडलं असतं आणि याचं तर फार काळीच बाहेर आलत.
दारूसाठी अहो माझी म्हणजे हे झालं होत.
बाई वा नाही त्याच्यात अजून त्या तिथं
हा
आणि तो डिग्याला काय साधं लागलंय का काय?
पाय फुटला त्याचा.
हा अरे जरा विचार करून करी जाणार काय तो कल्पना.
ओ
मागून येऊन असं धरितो, मागून उभा राहतो.
हा
खेसायच्या लायकीचा आहे तो.
शामराव, तुम्ही तर मला म्हणे इथं काय रील काढायचंय आणि मग इथं कशाला बोलवलं होतं?
हा
ए तुला काही समजत बिमजत का नाही? एवढी मोठी धडधाकड बाई असलं भोताड बघून गेली असती ना गचकोन.
अयो
हो पण हे रील काढायचं ठिकाण आहे का? समजत कसं नाही तुला?
हो म्हणजे बरं आहे तुमचं दोघांचं. हा म्हणजे नियोजनाला तुम्ही करायला लावलं सगळं मला, आणि आता खुशाल पलटा काय तुम्ही? हा
सदा बघ आता ह्यो काय म्हणतो, नियोजन याच आणि आपल्याला सांगतोय. शाबास रे.
<laughs> नाही आम्ही तर म्हणलोच नाही.
हा हा
आपल्याला तर यातलं काहीच माहित नाही बुवा. आणि पोर काय आला इथं आणली?
हो अण्णा, अहो सदा भाऊ deputy तुम्हीच तर म्हणले इथे कोणतरी बसायला आण म्हणून.
अरे तू काय येडा आहे का काय? म्हणलो तो का बाय माणूस आण Sugandha ताई लहान म्हणून. हा
ओ, जाल्याच्या ऐवजी दुसरं कोणी असतं तर गचकली असती ना मी.
हा मग कळलं का नाही याला?
मला पहिले सांगायचं ना कोणी म्हणून.
आता तुला आधी सांगितलं असतं तू आली असती का इथं deputy?
हा ना हा ना.
शामराव.
ए नाही
ए सदा भाऊ,
अरे याला झोपता याला.
थांबा ना. अरे तुम्ही चांगलं श्यामेला.